श्रीगजाननमहाराजमाहात्म्य संपूर्ण पारायण. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेव नमो. नमन तुझला माझे श्री गजानन. हे विश्वेश्वरा लंबोदरा गजनायका क्रांतिका अग्रजा शिवपार्वती सुता एकदंता तव आशीर्वाद असू दे मम मस्तका. नतमस्तक मी शिवपार्वती नंदन तव चरणा. आता वंदू या विद्यावती सरस्वती चरणा. कृपा करावी श्री गजानन महाराज काव्य गीत लेखना. पंढरीच्या पांडुरंगा कसे होईल तुझे विस्मरण. तव आशीर्वाद हेच गीत लेखन स्मरण. श्री गुरुदेव देवता काही लेखन होणार शिवाय तुमच्या वरदा हस्ता. नमन आता तुळजापूर निवासिनी तुळजामाता हे मम कुलदेवता. वंदन सर्व ऋषी देवता प्रकाशदाता सूर्यनारायणा. श्रोते व्हावे सावधान. आशीर्वाद देण्यास आले ज्ञानदेव नामदेव तुकाराम रामदास सारे संतजन. परिपूर्ण करुणी तव मन चालना देत आहात श्री दासगणू लिखित श्री गजानन विजय ग्रंथ संक्षिप्त पारायण करण्यास काव्यगीत लेखन. जेथे तन मन समाधानी तेथे सुख नांदते सारे जीवनी. हेच गेले सारे ईश्वररूपी संत सांगुनी. वऱ्हाडातील गाव शेगावी माघ मास कृष्ण सप्तमी दिनी देवभक्त देवीदास पार्थुकर सदनी पार्थुकर पुत्राची ऋतुशांती करणे कारणी गाव लोटले. नामसमारंभ भोजन करणे करणी जनता जननी भोजन करुनी उष्ट्या पत्रावळ्या उकिरड्यावर टाकुनी जात होते तृप्त होऊन. त्यांच्या उष्ट्या पत्रावळीमधून एक एक अन्नकण गोळा करून एक दिगंबर मूर्ती खात होती मग्न होऊन. दिगंबर अवस्थेतील त्या व्यक्तीचे ध्यान पाहाणी आश्चर्य वाटू लागले बंकटलाला आणि अगरवाल मंडळी. वंदले पातुरकर दास. पाकघरातून अन्न ताटान भरून पार्थुकर आला सुवर्ण ताटात अन्न घेऊन. दिगंबर द्यावे उकिरड्यावरी अन्न टाकून द्यावे हे अन्न जावे आपण उपाशी उदर करून. सुवर्ण ताटातील दोन घास मुखी घालून न्यावे सारे अन्न सांगे घेऊन. नाही केले हे अन्न उष्टे कोणीतरी जाईल ह्यात पोट भरून. बंकटलाला आश्चर्याला मनोमनी वंदला अगरवालाला खुणावुनी. अरे असता हा भिकारी कुणी सारे अन्न ताटातील गेला असता खाऊन. ही व्यक्ती भिकारी नसून आपल्या शेगावी आलीस महान व्यक्ती धावुनी. अरे पार्थुकरा घेऊन ये पाणी. बघ त्या व्यक्तीचा तांबा रिकाम्या असोनी. द्यावे शुद्ध पिण्यास पाणी. तोच दिगंबर व्यक्ती गेला जवळ हाडावर धावुनी. गढूळ आहे हे तील पाणी, हेच घ्या घरातील शुद्ध जीवन. करावे आपले मन घेऊन हे जीवन. कोण म्हणते हे गढूळ आहे नीर रे, पहा तुझे तन मन शुद्ध करून. किती गोड मधुर शुद्ध आहे पाणी. व्यवहारात तुम्ही शरीर मन गुंतवून गेला तुम्ही सारे विश्व निर्माता विसरून. आपण करावे विश्वचिंतन प्रतिदिनी, तर येईल सारे जीवन शुद्ध दिसुनी. पहा किती शुद्ध आहे हे पाणी. स्वामींनी ती ऐकून गोडवाणी, सारे मंडळी गेली स्वामीस वंदुनी. तोच मी स्वामी व्यक्ती वायुवेग गेला निघुनी. लोक वंदले ईश्वर अगर अवतारला, आडवेल कोणी नक्की ही व्यक्ती भिकारी नसून आली शेगावाला मार्गदर्शन करण्याकरणी. पाहिली अध्याय पहिला अध्याय अर्पण श्री स्वामी गजानन चरणी. अध्याय पहिला समाप्त. अध्याय दुसरा. ओम विद्यादेवताय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. नमन श्री पंढरीनाथा. वरले आपण आई रुक्मिणी आला आपला निवास. लक्ष्मी नारायण रूपी ह्या चराचरी, भेदभाव नाही तुमच्या अंतःकरणी. आषाढीस येतात पालखी रूपाने संत सज्जन भक्तगण. मुखातरी ज्ञानबा तुकाराम मंत्रघोष करुनी येतात पायी वारी करुनी. तुकाराम पंढरीनाथ तुझा आशीर्वाद सदा राहू दे या भास्कर मस्तकावरी. वायुवेग स्वामी गेला स्नान सोडुनी, बंकटलाला गेला अन्न त्यागुनी. होईल दर्शन स्वामीचे हे ध्यानी धरले अंतःकरणी. बंकटलाला पित्याला गेला चिंता लागुनी. वंदला पिता कसला चिंता न येई समजुनी. काय कमी झाले माझ्या हातुनी, म्हणून गेलास तू हे अन्न सोडुनी. कोणत्या व्याधीने गेले गेले तुझे तनमन गंजुनी. बंकटलालाने सारे शेगाव काढले शोधून, पण दिगंबर मूर्ती नाही आली दिसून. उभी राही स्वामी मूर्ती बंकटलालाच्या मनोमनी, धीर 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 ती मूर्ती येईल पुन्हा दिसूनी. पण नको जाऊ तू अन्न हे त्यागुनी, जरा मंदिरी जाऊन ऐक गोविंदराव टाकळीकरांचे कीर्तनी. तेवढेच गुंतले तुझे मन ईश्वरचरणी. पित्याचे वाक्य ते ऐकुनी शिंप्यास घेऊनी तोच आम्रवृक्षाखाली त्यांना आली दिसून स्वामींची ती दिगंबर मूर्ती मोहिनी. स्वामींची ती मूर्ती पाहुनी बंकटलाला गेला मनोमनी आनंदुनी. बंकटलाला घेऊन यावे मजला भाकरी भोजनी.
पीतांबरा आणावे त्या ओढ्यावरील पाणी. बंकटलाल आला भाकरी घेऊन. खाऊ लागले एक एका घास घेऊनी. पीतांबर गेला ओढ्यावर धावूनी. रिकाम्या ओढा पाहुनी गेला गांगरुनी. सारे पीतांबर कोण म्हणते ओढा कोरडा असून. घेऊन नाव ईश्वराचे बुडव तांब्या ओढ्यात घेईल पाणी. तांब्या बुडताच ओढ्यात आले पाणी. बंकटलालाने दिली सुपारी आणून. आता जावे मंदिरी तुम्ही दोघांनी. रंगावे कीर्तनकार टाकळीकरांच्या कीर्तनी. ताणल्या कीर्तनासाठी तारा टाकळीकरांनी. निरूपणाचे उभी केली ईश्वरमूर्ती भक्तजनी. एकादश स्कंधाचे सुरू केले रचना कीर्तनी. स्वामींनी उत्तरार्धाची भक्तांना कल्पना दुरुनी. स्वामींनी केलेले ती ईश्वरभक्ती पाहून कीर्तनकार गडबडले मनोमनी. कीर्तन संपल्यावर स्वामी समोर उभे राहिले कर जोडून. मी साधा एक कीर्तनकार स्वामी, माझ्या कीर्तन भक्तीला द्यावा आकार आपण. आपण करावे कीर्तन मंदिरी भक्तरसाचे, प्रसन्न करावे भक्तांचे मन. टाकळीकर तुझे जीवन म्हणजे कीर्तन, नको देऊ सारे सोडून. स्वामी आलुया मी आपुल्या शरण. जणू पांडुरंगाचे घेतले शेगाव अवतरण. स्वामी हा बंकटलाला गेला अन्न सोडून. बंकटलाला गेला मनी आनंदून. बंकटलाला बरोबरची येती पाहून. बंकटलाला पिता गेला चिंता विसरून. सुपुत्राची ती आनंदी मुद्रा पाहून बंकटलाला पिता वंदले पार्वतीकांत. आपुल्या घरी आले असून बंकटलालाने केले स्वामीचे पूजन. बंकटलाला घरी भक्त मंडळी घेऊन घेऊ लागले स्वामीचे दर्शन. गणगणनाथ पोते हा मंत्र उच्चारून शेगाव गेले नेले भक्तिरस भरून. स्वामींनी मुक्त केले जीवन. कधी प्राशन करी हाळातील पाणी, कधी शुद्ध घरातील पाणी, कधी हाळात स्नान, कधी बंकटलाला घरी स्नान. स्वामींचे मात्र चिलीम होते मन. चिलीम आवडे त्यांना मनापासून. स्वामी समर्थांना मात्र कोणतेही नव्हते व्यसन. दुसरा अध्याय. श्री स्वामी चरण अर्पण. अध्याय दुसरा समाप्त.